नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीला दांपत्य जीवन, कुटुंबातील आनंद, सुख समृद्धी, ग्रह दोषासाठी कुठले खास उपाय आपण करावेत याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर video पूर्ण पहा. जर आपल्याला दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहावा अशी इच्छा असेल तर गणपती बाप्पाची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला टिळक करावे आणि देवासमोर तुपाचा दिवा अवश्य लावावा. याने नात्यातील गोडवा टिकून राहतो अशी मान्यता आहे. तसेच कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप अवश्य करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धी वाढ होते अशी मान्यता आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने गणेशाची कृपा प्राप्त होते, घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते असे मानले जाते. या दिवशी गणपतीची पूजा करताना संकटनाशन गणेश स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात असे म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रात्री पूजा केल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावे. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा उच्चार करताना चंद्राला जल अर्पण करावे. यामुळे मानसिक तणाव दूर होतो असे म्हणतात. जर तुम्ही विवाह योग्य असाल पण लग्नात वारंवार अडथळे येत असतील किंवा लग्नासाठी चांगली स्थळे मिळत नसतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला 21 गुळाच्या गोळ्या आणि दुर्वा अर्पण कराव्यात. यामुळे लवकर विवाह होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधीनुसार गणपती बाप्पाची पूजा करून पूजेत दुर्वा अर्पण करावेत. यासाठी 11 जुड्या दुर्वा अर्पण कराव्यात. दुर्वा अर्पण करताना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. तसेच भगवान गणेश हे बुद्धी, सुख आणि समृद्धी देणारे आहेत. त्यांची पूजा केल्याने कुंडलीत बुधग्रह बलवान होतो. त्यामुळे आनंद, समृद्धी, बुद्धिमत्ता आणि संवादातील कौशल्य वाढते असे मानले जाते. तसेच चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी श्री गणेशाला सिंदुराचा तिलक लावावा. सिंदूर अर्पण करताना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. कुंडलीत शनिदोष असेल किंवा शनीची साडेसाती चालू असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला शमीची पाने अर्पण करावीत. तसेच शमी वृक्षाची पूजा जरूर करावी.
तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करण्यासोबतच श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करावे. यामुळे सर्व समस्या दूर होतात आणि जीवनात आनंद येतो अशी मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषांपासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्याची नियमित पूजा करावी. या उपायाने तुम्हाला फायदा होऊ शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसांपासून अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी कुठल्याही गणपती मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूंचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर मानले जाते. जर तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी तुम्ही संध्याकाळी हातपाय धुवून श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन त्यांची यथासांग पूजा करावी. जर तुम्ही मंदिरात जाऊ शकत नसाल तर घरीच गणपती बाप्पाची पूजा आपण करू शकतो. याच्याने आपल्याला नक्कीच फरक पडू शकतो. जर तुम्हाला तुमची बौद्धिक क्षमता वाढवायची असेल तर या दिवशी संध्याकाळी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी श्री गणेशाची विधिवत पूजा करून त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावून श्री गणेशाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने तुमची बौद्धिक क्षमता वाढेल अशी मान्यता आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करणं आरोग्यासाठी गरजेचं असतं. आपापल्या आर्थिक परिस्थितीनुसार दानधर्म आपण करावा. चतुर्थीच्या दिवशी दुर्वा आणि हळदीच्या 11 गुंठ्या पिवळ्या कपड्यात बांधून घरातील मंदिरात ठेवाव्यात. आता पुढील 10 दिवस अखंड पूजा करावी. आता ही पोटली घराच्या किंवा दुकानाच्या तिजोरीत ठेवावी. यातून पैसा येण्याचे मार्ग मोकळे होऊ शकतात आणि पैसा येण्याच्या मार्गात जे अडथळे असतात ते अडथळे दूर होऊ शकतात अशी मान्यता आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.